अंतिम उजळणी नक्की करायची कशी असते ना, एकदम सोपं आहे. बरेचसे विद्यार्थी मला विचारतायत, सर अंतिम उजळणी आता शेवटच्या काही दिवसांमध्ये कशा करायची? बघा, एक साधी सिंपल गोष्ट आहे की तुम्हाला एक चॅप्टर दिलेला आहे. एका चॅप्टरमध्ये कमीत कमी आठ पेजेस आहेत आणि त्या आठ पेजेसला तुम्हाला वाचायला कमीत कमी एक तास जातोय. तर तुम्हाला एक तास त्या ठिकाणी फोकस नाही ठेवायचा आहे. तुम्हाला त्या आठ पेजेसमधनं जे महत्त्वाचं आहे, जे परीक्षाभिमुख आहे, तेवढ्याच गोष्टी तुम्हाला कव्हर करायच्या. ते जर केलं तरच तुमचा एक चांगला रिव्हिजन होण्याचा एक रिव्हिजन होईल. बरं ठीक आहे, रिव्हिजन झाली की माझं सगळं झालं असं नसतं. तर ते जे वाचलेलं आहे त्या वाचलेल्या गोष्टीला परत अगेन अँड अगेन तुम्हाला वाचावं लागतं. ठीक आहे, तरच त्या ॲक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीने कव्हर होतात. नाही तर काय होईल, तुम्ही एक रीडिंग झाली, दोन रीडिंग झाली, तीन रीडिंग झाली, चार रीडिंग झाली, तर हे रीडिंगचा जो स्टेटस आणि रीडिंगचा जो इगो असतो ना, तोच घेऊन तुम्ही बसाल. तर त्या इगो आणि त्या रीडिंग किती केल्या त्याचा जो भपका असतो ना, त्याच्या मागे लागू नका. यापेक्षा मी आठ पेजेसचं एक चॅप्टर मी दहा पंधरा मिनटात मी कसा कव्हर करेल आणि त्या चॅप्टरला मी जास्तीत जास्त कशा पद्धतीने लक्षात ठेवेल, हे जो करतो ना विद्यार्थी, त्यालाच परीक्षेमध्ये त्या प्रश्न सोडवण्याची जी गती असते किंवा पेपर पॅटर्न सोडवण्याचा जो जो स्पीड असतं ते छान पद्धतीने जमतं, हे लक्षात ठेवा.